अशा कार्यक्रमाला यायचं मला सौभाग्य लाभलं. ज्या हरिभक्त परायण इंदुरीकर महाराजांना ऐकण्याची उत्सुकता आमच्याही मनात असते, त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याला मला आज येता आलं. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुखांचा, आमच्यासाठी इंदुरीकर महाराजांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि त्यांच्या नावातच निवृत्ती आहे. आणि ही निवृत्ती वेगवेगळ्या प्रकारची असते. समाजामध्ये तराजू घेऊन बसून प्रत्येकाला समान न्याय देऊन चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची एक हिंमत माणसाला लागते आणि तो प्रत्येक भावनेपासून निवृत्त होऊनच माणूस तिथे पोहोचू शकतो. आणि म्हणून त्यांना शोभेचं असं नाव हे निवृत्ती महाराजांचं आहे आणि त्यांना आज मी खूप खूप अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देते. आज मंचावर उपस्थित माजी मंत्री आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांचा उल्लेख खूप आनंदाने नेहमी मी करते, कारण मला जेव्हा मी आमदार होऊन पहिल्यांदा सभागृहात गेले तेव्हा मी ज्या बाकावर बसले होते ते भारतीय जनता पार्टीचे बाक होते आणि समोरच्या बाकांवर जेवढे लोक बसले होते, म्हणजे त्याच्यात विखे पाटील साहेबांचाही समावेश आहे, ते मला इतके जवळचे वाटत होते, कारण मुंडे साहेबांचे संबंध सगळ्या पक्षांमध्ये होते आणि मला असं वाटलं की माझ्या पक्षा एवढेच संबंध किंवा त्याहूनही जास्त संबंध मला समोरच्या बाकावरील व्यक्तींशी आहेत. आणि मी जेव्हा त्यांच्याकडे जायची कुठल्या कामानिमित्त तर मला त्यांनी कधी असं भासू दिलं नाही की मी विरोधी पक्षाचे आमदार आहे. उलट मुंडे साहेबांची कन्या म्हणून मला कन्येप्रमाणे त्यांनी सर्वांनी वागवलं. एवढंच नाही तर जेव्हा माझ्यावर सेल्फीच्या नावाने विनाकारण अवास्तव टीका झाली तेव्हा पक्षाच्या पलीकडे जाऊन बाळासाहेब थोरात साहेबांनी सांगितलं की त्या त्यांनी सांगितलं की त्यांनी एसी मध्ये बसून पाहणी करत नाहीयेत, उन्हात बसून त्या बेचाळीस डिग्री मध्ये उभ्या आहेत, त्याचं कौतुक करायचं सोडून त्यांच्यावर टीका करणं हे चुकीचं आहे, असं त्यांनी परखड व्यक्ती त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. आणि म्हणून मला एक त्यांचे माझे ऋणानुबंध आहेत आणि ते मुंडे साहेबांनंतरही कायम आहेत. बरोबर आहे, पक्षाच्या पलीकडे जाऊन व्यक्तींनी आपले संबंध आपले फक्त पक्षापुरते आणि आपल्या निवडणुकांपुरते मतभेद आहेत, आपण काही व्यक्ती म्हणून एकमेकांच्या विरोधात नाहीत. हे एक चांगला पायंडा स्वर्गीय विलासरावजी देशमुख आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी पाडला आणि तोच भविष्यामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांच्या विचारांवर चालणारे आम्ही अनेक लोक करत आहोत. मंचावर उपस्थित आहेत जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा आदरणीय शालिनीताई विखे पाटील. मी मगाशीच विखे पाटील साहेबांचा उल्लेख केला की मला जरा खालच्या सभागृहात कमी त्रास आहे, विधान परिषद मध्ये जायचं म्हणजे की माझ्या जीवावर येतं. आणि असं नाही की काही कमी त्रास आहे, जे योग्य आहे ते योग्य आहे, अयोग्य आहे ते अयोग्य आहे असं म्हणणारा पण आम्हाला विरोधी पक्ष खाली विधानसभेच्या सभागृहात आहे. आज शालिनीताई जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम करतात, बऱ्याच वेळा आमचा योग येतो भेटण्याचा विकास मंत्री म्हणून. मंचावर आज आमचे भाऊसाहेबजी वाकचौरे आहेत, तेही मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे परिचयाचे. मंचावर उपस्थित माझ्या सहकारी आमदार आहेत स्नेहलताताई कोल्हे. म्हणजे माझ्याकडे सगळे पुरुष आमदार एवढे कामं घेऊन येतात की मी जेवत असेल तर माझा घास ताटापासून तोंडापर्यंत जाईपर्यंत दहा आमदार येऊन भेटतात, पण माझ्या महिला आमदार जेव्हा येतात त्या म्हणतात आधी तुम्ही पोटभर खा बरं ताई आणि मग आम्ही काम सांगतो. म्हणजे ही माया माझ्या आमदारांनी मला दिलेली आहे. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित इंदुरीकर महाराजांच्या पत्नी shalinitai deshmukh, त्यांचे चिरंजीव, त्यांच्या कन्या, इथे उपस्थित सर्व माझ्या समोर उपस्थित मान्यवर. खरं तर अरे हो, नावा महादेवराव जानकर साहेब माझे बंधू, ते काही रागवणार नाहीत माझ्यावर. नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी नाही, कदाचित त्याच्या लिहिण्यात चुकलं. आणि जानकर साहेब आमचे मंत्र्यासारखे वागत नाही, इतका साधा माणूस आहे की त्यांना असा मान पान हे काही माहीतच नाही. आता रथ अडकला होता महाराजांचा, तर जानकर साहेब रथावर चढून त्यांनी कमानीतून रथ बाजूला काढला. असं कोणी कॅबिनेट मंत्री करत नाही. इतका माणूस मातीचा मातीतला माणूस आहे. महादेव नावाप्रमाणे भोळा माणूस, जे मनात आहे ते बोलून टाकणार, स्वच्छ मनाचा, निर्मळ मनाचा आमचा भाऊ. आज मी या कार्यक्रमाला आले, निवृत्ती महाराजांनी, इंदुरीकर महाराजांनी सांगितलं की त्यांचे संबंध कसे सर्व पक्षांशी आहेत आणि म्हणूनच त्यांच्या नावाला ते साजेस आहे. कारण एखाद्या पक्षाने चांगलं केलं तर त्याचं कौतुक करावं आणि नाही चांगलं केलं तर त्याला चांगलं खडसावून चार बोल सुनवावे. तांबेताईंचं सॉरी नाव राहिलेलं, कारण तुम्ही नंतर आल्यामुळे माझ्या यादीत ते नाव नव्हतं. आणि त्यांनी ती त्यामुळे त्यांच्यामध्ये ती प्रवृत्ती आहे. आपण कीर्तनकारांचं आपल्याकडे फार एक महत्व आहे. जे लोक आपल्याला समाजाला प्रबोधन करतात त्यांचा एक वेगळा सन्मान आपल्या समाजामध्ये आहे. आणि आमच्याकडे तरी बीड जिल्ह्यामध्ये खास करून आष्टी, पाटोदा, शिरूर या भागामध्ये प्रचंड सप्ते भागवत हे होतात. डोंगरातला भाग आहे, गरीब समाज राहतो आणि त्या काळामध्ये संत भगवान बाबांनी, वामन भाऊंनी त्या भागामध्ये एक समाज जागृती करण्यासाठी, लोक डोंगरामधले त्यांना व्यवसाय नव्हता, त्यांच्यामध्ये कुठेतरी शांतपणा येण्यासाठी त्यांना एकत्र बनवून बसून त्यांनी का कार्यक्रम घ्यावे, अन्न शिजवावं, एकत्र बसून खावं, एकमेकांच्या ताटामध्ये खे खेचून घेण्यापेक्षा एकमेकांना घास भरवावा, अशा संस्कारांनी तिथे काम केलं. आणि आज आमच्याकडे पण फार मोठा पायंडा हा कीर्तनाचा आहे. आज याची गरज अजूनही समाजात आहे.
मला माहिती आहे की इंदोरीकर महाराज प्रत्येक गोष्टीवर बोलतात. चांगली व्यसनमुक्तीचा विषय असेल, स्त्री भ्रूण हत्येचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, समाज प्रबोधनाचा विषय असेल, आपल्या घरामध्ये आपण आईवडिलांची कशी सेवा करावी, आपल्या मुलांना कसे संस्कार द्यावे, या अनेक विषयावर ते बोलतात. समाजामध्ये आपण जेव्हा बोलतो, मी नेहमी विचार करते की लोक भागवत कथेला जातात, लोक रामायण ऐकायला जातात, लोक कीर्तनाला जातात आणि पुढचं पाठ मागचं सपाट असं करून बाहेर जातात. खरं तर माणूस सांगतो पोटतिडकीने. समाजामध्ये सगळ्या शिकवणी भगवान श्रीकृष्णाने सांगितले, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे कर्म करायचं आहे ते कर्म आपण केलं पाहिजे, फळाची चिंता आपण केली नाही पाहिजे, हे आपल्याला भगवान श्रीकृष्णाने सांगितलंय. पण भगवान श्रीकृष्णाने जे सांगितलेलं आहे ते आजही आपण बोलतो ते कशामुळे, की भगवान श्रीकृष्णांनी जे विचार आपल्याला समाजामध्ये बलाढ्यपणे जगण्यासाठी आणि पावलं रोवण्यासाठी दिलेले आहेत ते विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, ते बीज आपल्याकडे रोचन रोपवण्याचं काम ही अशी संतांची हरिभक्त परायणांच्या लोकांची अत्यंत सुपीक अशी माती असते ती करत असते. त्याच्याशिवाय आपण हे विचार आपल्याला काय माहित होतं श्रीकृष्णाने काय म्हणलं, आपल्याला काय माहिती रामायणातून आपल्याला काय संदेश घ्यायचा आहे. हे संदेश आजही अभिप्रेत आहेत आणि आजही आपल्याला मिळणार आहेत आणि आजही याच्यातून आपण बोध घेऊ शकतो. तर ते केवळ आणि केवळ आपल्याला सांगणाऱ्या कीर्तनकारांमुळे. आणि मला वाटतं इंदुरीकर महाराजांच्या विषयी प्रचंड लोकांमध्ये आकर्षण आहे. त्यांच्या कीर्तनाची गर्दी मी पाहिली आहे. मला वाटतं पहिला मला त्यांची भेट ही मुंडे साहेबांच्या पुण्यतिथीच्या कीर्तनाच्या वेळी झाली होती आणि त्यावेळी त्यांनी स्त्री भ्रूण हत्येवर अत्यंत उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं होतं. स्त्रियांच्या सन्मानावर मार्गदर्शन केलं की स्त्रीचा कसा सन्मान स्त्रीनेही राखावा आणि समाजानेही राखावा. त्यामुळे तेव्हा त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की व्यक्ती अत्यंत परखडपणे म्हणजे प्रबोधन करताना नुसती कथा नाही सांगितली तर व्यथा सुद्धा समाजाची याची मांडण्याचं काम हे वेळोवेळी ते करतात. आणि नुसतं नाही करत व्यथा मांडण्याचं काम, तर ते त्याच्यातून समाज स्वच्छ करण्याचं काम करतात. मला तर वाटतं तुमचं काम हे तुरटीसारखं आहे इंदुरीकर महाराज. जसं समाजामध्ये गरज गढूळपणा आला, जर समाजाच्या मनामध्ये विचारामध्ये संस्कारामध्ये घाण झाली तर तुरटी फिरवल्यावर जसा गाळ खाली बसतो तसं संतांची वाणी आपल्या कानावरून गेल्यावर आपल्या मनामध्ये झालेला जो गाळ असतो, आपल्या मनामध्ये झालेले विचार जे गढूळ असतात त्यांचा गाळ खाली बसल्याशिवाय राहत नाही. आम्ही भाषण कितीही केलं, आम्ही कितीही चांगलं बोललो तरी ते सगळ्यांनाच कानाला ऐकावंसं वाटतं असं नाही. आम्ही जे बोललो ते तुमच्यापर्यंत जातं असं नाही. त्यामुळे आम्हालाही तुमच्या पाईपलाईनची गरज असते की आमचे सुद्धा जे विचार असतात ते तुमच्या माध्यमातून सामान्य माणसापर्यंत पोहोचावे. आणि त्याच्यामुळे आज महत्वाचं आहे, माझ्या जीवनामध्ये मी अमेरिकेत शिकून आले, जीवनामध्ये मी अमेरिकेमध्ये शिकले पण माझी सुरुवात झाली ती एका आमच्या रेल्वे स्टेशनवर हमालांच्यासाठी एक बालवाडी होती आणि मला त्या बालवाडीमध्ये मुंडे साहेबांनी ऍडमिशन घेतलं. मला त्या बालवाडीमध्ये ऍडमिशन घेतल्यावर त्या बालवाडीच्या ज्या शिक्षिका होत्या त्या पण म्हणल्या की साहेब इथं कशाला मुलीला आपण टाकताय. त्यांनी सांगितलं नाही, माझ्या मुलीला मला इथेच शिकवायचंय. आणि माझे बाबा तेव्हा आमदार होते, पण आमदाराची कन्या हमालांच्या बरोबर बालवाडीमध्ये शिकत होती. त्याच्यानंतर त्यांनी मला जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये टाकलं. म्हणजे मला कुठल्याही कॉन्व्हेंटमध्ये, हॉस्टेलमध्ये एकदम इंग्रजी माध्यमात ते शिकवू शकले असते, पण त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकलं. जिल्हा परिषदेच्या शाळेपासून ग्रामविकास मंत्रीपर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये मातीमध्ये आपले पाय असले, मातीमध्ये घट्ट रोवले तरच माणूस लोकांच्या मनापर्यंत पोहोचू शकतो. सगळं वैभव असताना सुद्धा समाजामध्ये आपले लेकरं वावरले पाहिजे, समाजाची त्यांची ओळख असली पाहिजे आणि त्यांचे पाय जमिनीवर असले पाहिजे, याची काळजी सगळ्याच पालकांनी घ्यायची गरज आहे. कधी कधी मला वाटतं की माझ्या वडिलांनी जे केलं ते मी माझ्या मुलाच्या बाबतीत करू शकते की नाही, कारण शेवटी मी एक राजकारणी व्यक्ती आहे. बाहेर घराच्या जर पडले तर चेहरा असा असा करून नाही गेले तर लोक तिथे फोटोला मला पकडतातच, गाडी अडवून माझ्या गाडीच्या मागे पाठलाग करून येतात. एकदा तर खूप धोधो पाऊस पडत होता बाळासाहेब, आम्ही चाललो होतो पुण्यावरून मुंबईला आणि मग सारखा माझा फोन वाजत होता. मी जरा झोपले होते, डोकं दुखत होतं, धो धो पाऊस आणि तो फोन वाजतोय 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 आणि मी शेवटी वैतागून उचलला फोन, तर तो माझ्या मागे दोन गाड्या, मुलं त्याच्यामध्ये कार्यकर्ते भरलेले होते आणि ते फार जोरात माझ्या गाडीचा पाठलाग करत होते. आणि मला त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही गाडी थांबवा, आम्हाला तुमच्यावर फोटो काढायचा, आम्ही शंभर किलोमीटर झाले तुमच्या मागे फिरतोय, तुमची गाडी काही पकडली जाईना. मी म्हणलं अरे दो दो पाऊस पडतोय, मी हायवेवर कुठे उतरून तुमच्यावर फोटो काढू. शेवटी ते जे खाण्याचं जिथं ठिकाण आहे तिथपर्यंत ते माझ्या मागे आले, तिथे उतरून माझ्यावर फोटो काढले. म्हणजे आम्ही जीवनामध्ये घराच्या बाहेर पाऊल ठेवलं तर लोकांच्या मध्ये चेहरा माहीत असल्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागतो. पण हे सगळं करत असताना मला वाटतं की माझ्या मुलाला मला लक्ष देता येत नाही, मला त्याला वेळ देता येत नाही. तो एक वर्षाचा असल्यापासून मी काम करते, त्यामुळे तो कसा एवढासा होता, तो एवढा मोठा झाला, तर म्हणून मी थोडेसे त्याचे लाड जास्त करते. पण कधी कधी मला विचार येतो की नाही, आपण ह्याला पण थोडंसं तुरटी फिरवायची गरज असते, कारण आपल्या आईचं सगळं आहे, वडिलांचं आहे, आजोबांचं आहे आणि म्हणून सगळं मिळेल असं नाही. म्हणून आता त्याला पण मी महिन्याला पॉकेट मनी देते, त्याच्याकडून हिशोब घेते आणि सांगितलं की बाबा हे एवढ्या पैशात तू बसवायचं. आणि म्हणजे त्यांना कळलं पाहिजे की आपण किती मेहनत करून इथेपर्यंत पोहोचलोय, आपल्या मागच्या पिढ्यांनी किती संस्कार आपल्यावर केले. आणि हे संस्कार खरं तर आई वडील देतात, तेवढंच संत मंडळी देतात आणि आमचे इंदुरीकर महाराज सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवतात. मला तुम्ही सांगितलं की तुम्ही सगळीकडे जाता, परळीला पण येता, परळी फेस्टिवलला, आणि पुन्हा बारामतीला पण येता, आणि परळी फेस्टिवलला विसर्जनाच्या आदल्याच दिवशी येतात, तिथं चांगला दिवस निवडलेला आहे तुम्ही.
कारण कसं आहे, मगाशी म्हणले कोण, बाळासाहेब थोरात साहेब म्हणले का, कोणतरी मगाशी वर येताना मला सांगितलं की इंदुरीकर महाराजांचं कीर्तन ऐकलं की इंदुरीकर महाराजांचा दावा आहे की सहा महिने माणसाला हार्ट अटॅक सुद्धा येत नाही, बरोबर आहे की नाही? त्यामुळे मी जेव्हा यांना बघितलं, माझ्या लोकांनी प्रिंटिंग मिस्टेक केली, मला सांगितलं इंदुरीकर महाराजांचा एकसष्टीचा सोहळा आहे. मी म्हणाले महाराज तर एवढे तरुण दिसतात आणि एकसष्टी कसं म्हणाले? मग मी इथे आल्यानंतर हळूच म्हणलं आता आपण कसं विचारावं, मी स्नेहलता ताईंना विचारायला लावलं की महाराजांचे एकसष्टी काही वाटेल ना, ते तरुण दिसतात. पुन्हा म्हणलं की त्यांचं सहा महिने की त्यांचं कीर्तन ऐकल्यावर सहा महिने समोरच्याचं जर आयुष्य वाढत असेल आणि त्याला हार्ट अटॅक येत नसेल तर स्वतःचं कीर्तन दिवसातून चार वेळा ऐकून ते हळूहळू पाच वर्षाचे तरी होणार नाही, अशी मला भीती वाटली. म्हणून मला असं तर होईना की ह्यांचा वाढदिवस रिव्हर्स मध्ये चाललाय, असंही होऊ शकतं, काहीतरी त्यांच्या वाणीमध्ये जादू आहे. म्हणून मी जरा त्यांची चिंता व्यक्त केली. दुसरं म्हणजे ते व्यसनमुक्तीवर फार मोठं भाषण देतात, ते चुकीच्या पद्धतीच्या संस्कृतीवर भाषण देतात. आणि आजकाल आपल्याकडे जे महोत्सव होतात, दुर्गा महोत्सव असेल, गणेश महोत्सव असेल, ते देवाच्या नावाखाली काय काय होतं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता टीव्ही आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सगळे बघता, आणि त्यामुळे ते आठ नऊ दिवस जे काय होतं ते शुद्धीकरण करण्यासाठी मग इंदुरीकर महाराजांना नवव्या दिवशी बोलवलं जातं. तुम्हाला जर पहिल्या दिवशी बोलवलं तर मग पुढचे कार्यक्रम घेता येणार नाहीत. त्यामुळे पंचायत आहे. परळी फेस्टिवल माझा नाहीये बरं का, तुम्हाला वाटायचं ताई अशा काय बोलाय. त्यामुळे गणपती समोर आज काय काय म्हणजे कार्यक्रम होत असतात असं बघितलं तर मला वाटतं की त्या देवाला मूर्तीतून पळून जावं असं वाटत असेल, अशी परिस्थिती होते. मी कधी देवा देवघरात गेले, कुठल्या मंदिरात दर्शनाला गेले, कार्यकर्ते सुधरून ताई सेल्फी, ताई ताई फोटो, ताई फोटो. त्या फोटोग्राफरला म्हणलं मी देवाचं दर्शन गेले, दोन मिनिटं मला डोळे बंद करून नमस्कार तर करू द्या. म्हणजे आपण इतके व्यवहारिक झालेलो असतो आणि या व्यवहारिक जगामध्ये आपल्याला वळून बघायला वेळ नाहीये की आपल्या पूर्वजांनी काय केलंय, आपल्या संस्कृतीने काय सांगितलंय, आपल्या अध्यात्माने काय सांगितलंय. आपल्या अध्यात्माने आपल्याला खूप काही चांगले संदेश दिले. भगवद्गीता जर आज वाचली तर आपण आजही त्या भगवद्गीतेवर आपलं जीवन अत्यंत यशस्वीपणे चालवू शकतो आणि भविष्यात सुद्धा अजून वीस वर्षांनी आणि अजून वीस शतकांनी सुद्धा ती त्या समाजाला लागू पडते. इतक्या विचारांनी मला वाटतं भगवद्गीतेचे एक एक विषय आपण जर बघितला तो आपल्या जीवनामध्ये लागू पडतो. माणसाच्या जीवनामध्ये असे अनेक अनेक क्षण येतात जिथे आपल्याला अंतर्मुख व्हावं लागतं आणि आपल्याला आध्यात्मिक गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. मी अंधश्रद्धेच्या विरोधात आहे. मी धर्माच्या धर्म म्हणजे आपण देव धर्म श्रद्धा एक वेळ ठीक आहे, पण कर्मकांडाच्या विरोधात आहे. मी फार कर्मकांडामध्ये विश्वास ठेवत नाही. माझं असं म्हणणं आहे की ईश्वर जो आहे त्यांनी हे निर्माण केली असेल जी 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 सृष्टी, ती आपल्यापेक्षा तो शक्तिशाली आहे म्हणून तो ईश्वर आहे. आपण कमी शक्तिशाली म्हणून नाही. उद्या आपणही शक्तिशाली झालो तर आपणही ईश्वर झाल्याचा भास आपल्याला होतो. तेव्हा आपल्याला पाया जमिनीवर आणण्याचं काम हे चांगले खडे बोल देणारे संत महंत करत असतात. त्यामुळे आपले असे खडे बोल नेहमी समाजाला ऐक ऐकता यावे आणि जेव्हा जेव्हा समाज हा स-, कुठल्या तरी विवंचनेत असेल, कुठल्या तरी, अ, त्यांना काय निर्णय घ्यावा असा प्रश्न पडत असेल, तेव्हा आपल्या वाणीतून त्यांना मार्गदर्शन व्हावं, इंदुरीकर महाराजांच्या वाणीतून मार्गदर्शन व्हावं आणि होत आहे, होत आलेलं आहे. म्हणून मी त्यांच्या खूप खूप त्यांना त्या शुभेच्छा देते. जसं अर्जुनाने महाभारताच्या कुरुक्षेत्रावर समोर सगळे आपले जवळचे लोक बघितले आणि स्वतःचा गांडीव खाली ठेवलं, तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं की ते गांडीव धरणं हे त्याचा धर्म आहे. तुम्ही स्वतःच्या विरो-, घरच्यांवर नाही, स्वतःच्या नातेवाईकांवर नाही, तर अधर्मियांवर चाल करून करत आहात आणि धर्माची प्रस्थापना करण्यासाठी ते गांडीव तुम्हाला उचलावं लागेल, युद्ध लढावं लागेल. आणि म्हणून संत महंतांची भूमिका अशी असावी की मग भगवान श्रीकृष्णासारखी की सारथ्य करताना आपण कुणाच्या रथावर बसलो याचं नक्की ते पण भान ठेवत असतील सर्वजण, जसं इंदोरीकर महाराज ठेवतात. आणि मला वाटतं त्यांनी ते स-, जर केलं तर योग्य व्यक्तीच्या रथावर ते स्वार झाले तर धर्माची संस्थापना व्हायला मदत होईल आणि चांगल्या व्यक्तीला समाजामध्ये शक्तिशाली होण्यासाठी, चांगलं काम करण्यासाठी त्याच्यातनं खूप खूप प्रेरणा मिळेल. आणि म्हणून जसं यदा यदा हि धर्मस्य मा फलेषु कदाचन असं आपल्याला श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, तसं प्रत्येक संतांनी प्रत्येक व्यक्तीला त्याच्यातून मार्गदर्शन केलं तर नक्की एक समाज प्रबोधनाचं मोठं काम उभं राहील. इंदोरीकर महाराजांचंही काम तसंच आहे. त्यांच्या बोलांनी बऱ्याच लोकांचे कान आणि मन उघडतात. त्यांच्या भविष्यामध्ये मी शुभेच्छा देते. मी या वाढदिवसाला आले आणि मी जर कोरडी न घोषणा करता गेले तर इंदोरीकर महाराज माझ्याविषयी नाराज होतील आणि मग ते माझी पंचायत होईल. आणि म्हणून, अ, माझं असं म्हणणं आहे की आपण इथे नुसते कोरडं जाऊ नये. आता जानकर साहेबांनी तर सांगितलं की त्यांचं पे-, पत्र कुठेही चालतं आणि तसं जानकर साहेब माझे भाऊ आहेत, मुंडे साहेबांचे वारसा आहे, मुला त्यांना जाहीर केले चौंडीत मुंडे साहेबांनी, त्यामुळे तसं भावा बहिणीची प्रॉपर्टी वेगळी नसते. पण घाबरू नका, मी घोषणा करणार. भावा बहिणीची प्रॉपर्टी वेगळी नसते, पण तरी आता काय झालंय की आता मला एवढे भावांचे चांगले अनुभव आहेत की त्याच्यामुळे मी आपलं वेगळी वेगळं आपलं आपलं केलेलं बरं. काय होईल उद्या पुण्याच्या खात्यात सुद्धा तिकडे भाऊ म्हणेल माझा आहे तर माझी पंचायत होईल. त्यामुळे आपलं आपलं पुण्य आपण आपलं कमवलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का की ब-, हे महाराजांना माहित असेल की जेव्हा मृत्यूनंतर कौरव पांडव स्वर्गात गेले तर दुर्योधनाला स्वर्गप्राप्ती झाली आणि धर्माला त्या ह्याच्यामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये न्याय मिळाला नाही का? कारण जो अधर्म करतो त्याला सगळ्या गोष्टी माफ आहेत, पण जो धर्माने वागतो त्याला एवढं सुद्धा खोटं बोललं तर माफ नाहीये. त्यामुळे दुर्-, युधिष्ठिराला शाप होता की तुम तोंडात, म्हणजे त्यांनी शाप दिला स्त्रीला की तुझ्या तोंडात तिळे भिजणार नाही, कारण आमचा भाऊ करणे आम्हाला माहित असतं तर आम्ही त्याच्यावर वार केला नसता. या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्या तर आपल्या जीवनामध्ये आपण त्या कामाला येऊ शकतो. त्यामुळे जो आपण सर्वांनी इथे अपेक्षा ठेवलेली आहे, ती अपेक्षा मी पूर्ण करणार आहे. जानकर साहेबांपेक्षा कमी दिलं तर मग पंचायत होईल माझी. आणि जानकर साहेब जानकर साहेबांनी दहा लाख रुपये दिले तर मला तर जरा जास्तच दिले पाहिजे, कारण मी ग्रामीण विकास मंत्री आहे. त्यांनी तर आमदार फंड दिला, मला तर मंत्र्याचं द्यावं लागेल. आणि त्यामुळे आता ते कशाला द्यायचं ते मला माहीत नाही. मी तुम्हाला या शाळेच्या विकासाच्यासाठी मी तुम्हाला एकवीस लाख रुपयाचा निधी जाहीर करते आणि तो निधी तुम्हाला या आठवड्यामध्ये तुमच्या ग्रामपंचायतच्या नावावर वर्ग होईल. तुमच्या ग्रामपंचायतचं कोण आहे ते सरपंच वगैरे, तुमचं काही राजकारण नाही ना इकडे? कोण आहे सरपंच? तुम्ही आहेत का? अरे बापरे, डायरेक्ट सरपंच आहेत का? ह्यांना नाही, ते थांबा, ते पत्र जाऊ द्या, आता झालं ना जाहीर. हे एकवीस लाख रुपये सरपंचांना गावासमोर मी जाहीर करते. या शाळेसाठी आपण त्याच्यामध्ये काय विकास करायचा आहे त्याच्यासाठी त्याचं मोठं योगदान हे आपल्याला होईल. त्याही व्यतिरिक्त सरपंचाची काही मागणी असेल तर ती आम्ही पूर्ण करू. ते पत्र आपण आमदार साहेबांना द्यावं, कारण शेवटी मला आमदारांच्या इकडे येऊन निधी जाहीर करायचा, उद्या भाजप शिवसेना काँग्रेस सुरू होईल. आणि महाराजांनी एका हारामध्ये बाळासाहेब थोरात, पंकजा मुंडे, स्नेहलता कोल्हे, शालिनीताई विखे सगळेच घेतले.
एकवीस लाख रुपयाचा एक रुपया न देता पाचवी ते दहावी पूर्ण शाळा ग्रँट टेबलचं सर्टिफिकेट घ्या. बाकी काही पैसे नको मला, फक्त शाळा अनुदानित करून द्या, लोकांचा फायदा होईल. मला रुपये आपल्या घरातले पैसे.
मला शाळा अनुदानित करायचा अधिकार असता तर मी केली असती, पण ते मंत्री शिक्षण मंत्र्यांकडे आहे. पण मी पूर्ण पाठपुरावा त्याचा नक्की करेन आणि मी त्याच्यासाठी नक्की नक्की माझी जेवढी शक्ती आहे तेवढी पणाला लावेन. जे माझ्या अधिकारात नाही ते मी दिलं तर तुम्ही म्हणताल बरं आहे ताई, दुसऱ्या मंत्र्याचं जाहीर करून गेलं पळून. म्हणून माझ्या हक्काचं जे आहे ते मी दिलेलं आहे आणि जे दुसऱ्या मंत्र्याकडून करायचे ते पण मी नक्की करेन. आणि आता तुमची एकसष्टीलाच मी डायरेक्ट येणार आहे बरं का. म्हणजे तोपर्यंत तुम्ही राजकारणामध्ये मी तेवढ्या प्रतिष्ठेची राहावं की मला तुम्ही बोलवावं, एवढे आशीर्वाद द्या. तुम्ही सगळ्याच पक्षाच्या कार्यक्रमाला जात असाल पण आशीर्वाद काही सगळ्या नेत्यांना देत नाही, त्यामुळे आशीर्वाद देणाऱ्या नेत्यांमध्ये माझं नाव आवश्यक आहे, कारण जे काम आम्ही बोललो ते करून दाखवलेलं आहे. तर माझ्या पाण्याचं काम असेल, रस्त्यांचं काम असेल, मला जे योगदान देता आलंय ते मी करून दाखवलंय. त्यामुळे आणखी करण्यासाठी मला पुढे दहा बारा वर्ष मिळाले पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि नक्की त्यांचे आशीर्वाद मला मिळतील. आणि ते कुणालाही मिळाले तरी तुमच्यापैकी सगळे आमचे मित्रच आहेत, त्यांनी आमचे काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. विरोधी पक्षात राहिलात तरी दहा वर्ष अजून भरपूर आम्ही तुम्हाला निधी देऊ, कशाची कमी पडू देणार नाही, याचा मग पूर्ण विश्वास ठेवा असा मी त्या निमित्ताने आपल्याला सांगते आणि मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.